विधानसभेचा महानिकाल, महायुतीची सरशी तर महाविकास आघाडीची पिछाडी.
नव्या विधानसभेचे चित्र स्पष्ट झाले असून महायुतीला सव्वा दोनशेच्या वर जागांवर दणदणीत विजय मिळाला आहे. त्याचबरोबर महाआघाडीचा दारुण पराभव होताना विरोधी पक्ष नेतेपदही त्यांच्याकडून हिरावून घेतले आहे. आघाडीतील घटक पक्षांना काँग्रेसला सर्वाधिक वीस तर ठाकरे सेना अठरा आणि शरद पवार यांच्या गटाला अवघ्या पंधरा जागांवर समाधान मानावे लागले आहे. महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले असून आघाडीतील विजयी उमेदवारांमध्ये प्रचंड धाकधूक आहे. पुन्हा पाच वर्षे विरोधात राहायचे की एखादा गट तयार करून सत्ताधारी असलेल्या दुसऱ्या गटात सामील व्हायचे असा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. ठाकरे सेनेकडे अवघे अठरा आमदार आहेत. त्यातील किती आमदार यापुढे एकनिष्ठ राहतील हे आत्ताच सांगता येणे कठीण आहे. भविष्यात यातील अनेक आमदार एकनाथ शिंदे यांना जाऊन मिळाल्यास आश्चर्य वाटू नये. शरद पवार यांच्या गटातील पंधरा आमदारांची अवस्थाही तशीच असणार. त्यातील धाकधूक असणारे आमदार पुढील काळात अजित पवार यांच्या गटात सामील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आज घडीला काँग्रेस, ठाकरे सेना आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी यांची आमदार संख्या अत्यल्प असली तरी या तीनही पक्षातील आमदार पुढील भवितव्यासाठी सत्ताधारी गटात सामील होऊ शकतात असे राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे. त्यामुळे या तीन पक्षापैकी कोणत्या पक्षाला येत्या काळात गळती लागेल हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.